नमस्कार. नुकताच संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. राज्यावरील कर्जाबद्दल ते बोलताना दिसले. यासोबतच त्यांनी लोढांच्या कौशल्य विकास विभागात सर्वाधिक भ्रष्टाचार झाल्याचाही दावा देखील केला. नेपाळबद्दलही त्यांनी भाष्य केले. संजय राऊत यांनी सरकारवर अत्यंत मोठा आरोप केला आहे. संजय राऊत म्हणाले की, महाराष्ट्रात जात विरोध, जात भांडणं लावून लोकांचे लक्ष विचलित केलं जातंय. फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येक जात रस्त्यावर आणली जातेय. शिक्षणापासून ते रोजगारापर्यंत या महाराष्ट्रात या सरकारच्या काळात काय प्रगती केली, याविषयी एकदा मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे संवाद साधला पाहिजे. इतकी लूट या महाराष्ट्रात सुरू आहे की या लुटीचा परिणाम महाराष्ट्रावर दहा लाख कोटींच्या वर कर्जाचा डोंगर झालाय. राज्याची आर्थिक दुरवस्था इतकी सु कधीच झाली नव्हती. आर्थिक शिस्त लावणारे ajitpawar यावरती काही भाष्य करणार आहेत का? त्यांना आर्थिक शिस्तीची फार जास्त काळजी असते. पुढे संजय राऊत म्हणाले की, ajitpawar हे स्वतःच्या लोकांना महाराष्ट्र लूट देत आहेत. हे धोरण आहे. देवेंद्र फडणवीस असतील मुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून ajitpawar असतील. एक तिकडे ते डाकू बसलेलेच आहेत amitshaha च्या कृपेने. चंबल खोऱ्यातूनच ते इथे आले आहेत महाराष्ट्र लुटायला. काय होणार या महाराष्ट्राचे? काय होणार पुढल्या पिढीचे? नऊ लाख कोटींचे कर्ज कोणी केले? का झाले? कोणत्या योजनांमुळे झालं? चारही बाजूंना महाराष्ट्र हा ओरबडला जातोय. जो पैसा महाराष्ट्राच्या तिजोरीत यायला हवा होता तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातोय. तीन तीन हजार कोटींचे टेंडर अगो करून हा पैसा लुटला जातोय. दोन लाख कोटींची जी कामे मुंबई महापालिकेकडून करण्यात आली त्याचा कुठे अत्तापत्ताच नाही. कागदावर आहेत. ठेकेदारांकडून कमिशन घेतलंय पंचवीस टक्के. ही लूट आहे. एस आर ए प्रकल्पाबद्दलही बोलताना संजय राऊत दिसले. लोढांच्या कौशल्य विकास विभागात सर्वाधिक भ्रष्टाचार झाल्याचाही दावा राऊत यांनी केला. आम्ही नेपाळचा संदर्भ दिला की यांना मिरच्या झोंबतात. मग ते आम्हाला माओवादी ठरवतात, नक्षलवादी ठरवतात. पण नेपाळ असाच लुटला राज्यकर्त्यांनी. त्यातून जो उद्रेक झाला तो अत्यंत धक्कादायक होता. त्याचे समर्थन मी करत नाही, पण लोकांच्या संयमाचा बांध इथे तुटतोय. दहा लाख कोटींचे कर्ज या राज्यावर आणि तुम्ही या राज्याला प्रगतीपथावरचे राज्य म्हणता. अनेक योजना या फक्त राजकीय फायद्यासाठी आणल्या असेलही, असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.